जैसे धगधगीत इंगळ तैसे दिसती नेत्र गोळाती विक्राळ आकृती.
धन्याज दिन झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. पवित्र तो देहवाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. झोला निवासी भावार्थ रामायण अंतर्गत चाललेला लक्ष्मण शक्ती मुक्तीचा सोहळा. आयोजक, नियोजक, संयोजक, जमलेल्या भावार्थ रामायण प्रेमी रामभक्ताच्या चरणी नतमस्तक मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या सर्वांच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. ग्रामदेवता हनुमंतरायाच्या चरणी प्रणिपात. गावाच्या वतीनं माऊली पावदेकडून मिळालेलं आमंत्रण आणि तुमच्या दर्शनाचा योग अधिक परिहार देत नाही. कथेकडे वळूया. कथेचा अन्वय ग्रंथकर्ते या ठिकाणी सांगतात. काळनेमी, काळनेमी म्हणजे विकृतीचा माणूस. सत्प्रवृत्तीवर विजय मिळवण्याच्या पाठीमागची त्याची पार्श्वभूमी आहे आणि म्हणून काळनेमीचं वर्णन ग्रंथकर्ते करतात. खापरा ऐसा काळा, भिंगुरवाणी डोळे असलेली, बुबुळे असणारी, वर गेलेली. कारण ज्या व्यक्तीकडं सदाचार, सद्गुण, सद्विचार नसतात ना, ती माणसं विचारानंही तशीच असतात, आचरणानंही तशीच असतात आणि उच्चारही त्यांचा तसा असतो. ऐकूया पुढचं वर्णन काय आहे ते.
जैसा मेघ गडगडिला तैसा निशाचर गर्जिन्नला, कोलीत घेऊनी धाविन्नला हनुमान द्रष्टे लक्षणे.
माझ्या निष्ठावान राम भक्ताच्या, माझ्या हनुमंतरायाच्या बरोबरला युद्ध करण्यासाठी राजा रावणानं पाठवलेला एक मशक हातामध्ये कोलीत घेतला. प्रवृत्ती ही विकृती आहे माणसाच्या. ज्या माणसाच्या सानिध्यात माणूस जीवन जगत असतो त्याच्यावरती त्याचे विचार ठरत असतात बघतो. मग राजा रावणाच्या सानिध्यात जगणारा हा काळनेमी आहे. हातात कोलीत घेतलं. लक्षात घ्या, धर्मावर अधर्माचा विजय कधी होणारच नाही आणि जर या अधर्माचा विजय धर्मावर झाला तर पुन्हा ही संस्कृती टिकणार नाही. माझ्या हनुमंतरायाने विचार केला, येऊ द्या, आल्याच्या नंतर बघू. काळनेमी पुढं सरसावला, काय झालाय का?
प्रताप देखोनी निशाचरी वेगी वाढला, कपी केसरी 10 योजने गगनांतरे उसळोनी दुरे चालिला.
काय नोहे करिता तुझ, ज्या भगवान परमात्म्याचं रात्रंदिवस चिंतन करणारा रामभक्त होता माझा हनुमानजी. हनुमानजीने विचार केला, काळनेमी येतोय, कारण विद्युन्माली नावाची अप्सरा सत्संगतीमध्ये आली होती आणि त्याचा परिणाम माझ्या हनुमंतरायाला तिनं सत्सत विवेक बुद्धीनं सांगितलं होतं, हनुमंता हा पापी आहे, हा दुष्ट आहे, हा नष्ट आहे आणि दुष्टाचं हनन करणं हे भगवत भक्ताचं कर्तव्य, आद्य कर्तव्य आहे. आणि याच्यावरती विश्वास ठेवला होता. हनुमानजी पुढे 10 योजन हनुमानजी उंच विस्तारण झाले. कारण लक्षात घ्या, देवासारखा अधिकार संताचा आहे, भक्ताचा आहे. हनुमानजीनं असणारं विराट रूप धारण केलं, काय घडलंय का?
जैसा तापला लोह गोळ तैसा परतला गोळांगुळ सवेग चालिला सबळ जैसा कल्लोळ अग्नीचा.
हो, लाल भुन्ना असा अग्नीचा गोळा असावा, कारण रात्रंदिवस ज्याच्या मुखामध्ये भगवंताचं चिंतन आहे, ज्याच्याकडे नैष्ठिक ब्रह्मचारी आहे आणि जीवनभर भगवंताच्या सानिध्यात ज्यांना आपलं आयुष्य समर्पित केलं त्याचा पराजय कधीच होणार नाही, निश्चित लक्षात ठेवा, त्याचा विजयच आहे. आणि म्हणून अग्निसारखा लालभुंद असलेला गोळ्यासारखा स्वतःच्या मनोवेगानं माझे हनुमानजी पुढं निघाले, काळनेमी समोरून येतोय.
लक्ष्मण या निशाचर उडी घातली सत्वर झाले शतचूर्ण शरीर कपी भार वरी पडता.
आधीच रामनामाचा पेला पेलेला वज्रदेही शरीर असलेलं, जोरात माझ्या हनुमंतरायानं उडी उड्डाण मारलं. ज्या आवेशानं काळनेमी आला होता ना, तो आवेश निघून गेला. आणि म्हणून माणसाने बळेविना शक्ती बोलू नये.
होय.
आपल्याकडे जेवढं आहे सामर्थ्य त्याच पद्धतीनं लढावं. लय मोठ्याच्या नादाला लागू नाही, माणसानं ओळखलं पाहिजे.
नाही.
पण काळनेमी हा दुसऱ्याच्या सांगण्यावर आला. काळनेमीचा अंतिम समयाला विचार चांगला होता. दुष्टाच्या हातानं मरण्यापेक्षा सद्भक्ताच्या हातानं मरण आलेलं चांगलं, हा निर्णय तरी शेवटी चांगला घेतला. आणि म्हणून मारुतीरायानं माझ्या उड्डाण टाकलं. उडी मारल्याबरोबर त्या शरीराचे 100 तुकडे झाले त्या काळनेमीच्या. काय झालाय का?
तरी राक्षसा चुरबळे आक्रंदे दिदली आरोळे कपी तुझी युद्ध समेळी मी रांगोळी करीन.
काही काही माणसं पडल्या पडल्याही गप्प बसत नाहीत, लक्षात घ्या.
बर.
कारण का, जर विहिरीतच खारट असेल तर पवऱ्यात गोड कुठून येणार आहे? अजिबात येणार नाही. म्हणून माझ्या मारुतीरायानं त्या कालनेमीच्या अंगावर उड्डाण टाकल्या तेव्हा तरी गप्प बसावं की नाही? पण नाही, कारण मुळासगट तसा स्वभाव बनलेला आहे. त्यावेळेस माझ्या हनुमंतरायाला प्रत्युत्तर दिलं त्या काळनेमीना. काळनेमी म्हणतो, हनुमंता तुझं सगळं संपुष्टात आणीन. आता संपुष्टात कोणाचं येणार आहे सगळ्यांना माहित आहे. कारण लक्षात घ्या, अधर्मानं जो माणूस वागतो, विचाराला सोडून माणूस वागतो, त्याचा त्रिलोक्यात झेंडा होत नाही, त्याचा विजय होत नाही. आणि म्हणून काळनेमी परत आणखीन काय म्हणतो ऐका.
ऐसे बोलता राक्षस भूमी आदळला, कर्कश निदा उठिला बहुवस, पर्वतेश दनानिला.
सामर्थ्य आहे, ज्याच्या सामर्थ्य आहे, ज्याच्या शक्ती आहे, तो आपली विजयश्री खेचून आणल्याशिवाय राहत नाही. त्रिवार सत्य आहे. माझ्या हनुमंतरायानं आपला प्रताप दाखवायला सुरुवात केला, कारण निष्ठावान भक्त होता.
होय.
जो निष्ठावान भक्त असतो तो प्राण गेला तर देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो. काही हो, मोठा पर्वत असणारा आवाज निघाला, सगळ्या सृष्टीवरती हलकल्लोळ उठला, पर्वत दंदन दणाणू लागले म्हणतात.
होय.
काय घडलं आहे का?
झाला शब्दात्यद्भुत गंधर्व होते निद्रिस्त, ते उठोनिया तेथा सैरा धावत पर्वते.
एखाद्याच्या सामर्थ्या पुढं दुबळ्याचं काही चालत नाही. गंधर्व उठले बसले होते. गंधर्व कुठं? तिथं रक्षण करायला. माझ्या मारुतीरायाचं उड्डाण आलं, सगळीकडे हाहाकार उडाला, जलचर भूचर खेचर सगळे इकडे सैरावायला धावायला लागले. काय घडताय सृष्टीवरती बघायला मिळत नव्हतं, कोण येतंय कळत नाही. गंधर्व जागे झाले. माझ्या हनुमंतरायाचं उड्डाण गेलं सैरावायला. कारण माणसाला मरणाची भीती अधिक आहे, जे चुकणार नाही त्याची भीती अधिक वाटते माणसाला. ऐका काय म्हणू लागले ते.
दणका उठिला दुर्धर, जागे झाले सत्वर, घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिते.
भयंकर अशा प्रकारचा दणका उठला. माणसानं पहिला सारासार विचार केला पाहिजे सद्भक्तो, आपण कुणाबरोबर लढायला जातो याचा विचार आधी केला पाहिजे. आपली कुवत त्याच्याबरोबर लढण्याची आहे का नाही हे आधी ओळखलं पाहिजे. दणका उठला, गंधर्व आहे, गंधर्वाने हातामध्ये शस्त्रास्त्र घेतले. कोण येतंय म्हणले बघूया, कारण आमचं राज्य सामान्य नाही. राजा रावणाची शक्ती अपाट विराट आहे आमच्या पाठीमाग. गंधर्व निघाले ओदाला. काय घडलं?
देखिला कपी केसरी भवता विणीला समग्री वर्षता ती शस्त्रास्त्रे निशी माझी चोरे केवी करसे.
कोण वर्णन ग्रंथ करताय करताय तव देखिला कपी केशरी. माझ्या हनुमंतरायाला पाहिलं, गंधर्वाने वेढा दिला, हातामध्ये शस्त्र आहे, पण माझा हनुमान वज्रदेही आहे त्या गंधर्वाला कुठं माहित होतं? वर्ण चुकलं होतं. या रात्रीच्या वेळेला या ठिकाणी भलत्या ठिकाणी चोरी करण्यासाठी कोण येत आहे? गंधर्व म्हणतात बघू ते कोण आहे ते. निघाले गंधर्व पुढं.
हो कोण कैचा कोण आहे सी मध्य रात्री का आलासी पर्वती सरा विचरसे आज्ञा कोणासे पुसेले.
स्वतंत्र व्यक्ती जो जगतो त्याला कुणाची आज्ञा घेण्याची गरज नसते, हे लक्षात ठेवा. त्या गंधर्वाने प्रश्न केला, तू कोण, कोठील, कुठून आलास, कशासाठी आलास? आणि आलास ते आलास मध्यरात्रीच्या वेळेला, चोर आहेस तू. आणि मग इथं येण्याचं कारण काय? बरं, इथं येताना कुणाची परवानगी घेतलीस का? गंधर्व विचारतायत. माझे हनुमानजी उत्तर कसं देतायत ऐका.
निशी मध्यान अंधारे तू विचरसी गिरी शिखरे पर्वताकार शरीरे कोण धरे वरे पाडिला असे.
त्यांनाही माहित नाही कोण धरे जमिनीवरती भयंकर स्वरूपातला पाडलाय तो. रात्रीच्या वेळेला माणसं गावात जातील, पाहुण्याला आवाज येतील, आवाज येऊन उठवतील, पण जंगलात काय डोंगर कल्या कपारीवरती रात्रीच्या या वेळेला येण्याचं कारण काय? आणि पलीकडच्या बाजूला बघितलं गेलं तर पर्वतप्राय शरीर पडलंय, कुणाचं आहे? गंधर्व माझ्या हनुमंतरायाला प्रश्न विचारू लागले. काय काय प्रश्न करतात ऐकूया.
एक म्हणती पुसता काय धरा बांधा हात पाय मध्यरात्री विचरत आहे तस्कर होय सर्वथा.
लोक तैसा ओक प्रकाराचे तीन तुका म्हणे अवघे जन किंवा केले जन. आता एक एक माणसं आहेत का हो? इकडं प्रश्न काही गंधर्व विचारतायत, इकडं म्हणले विचारित काय बसता, हाना धरा बांधा. कारण का मध्यरात्रीच्या वेळी जो चोरी करायला येत असेल तो काही सद्भक्त आहे का? कारण माणसाला बघा जी आपली वृत्ती आहे तशी दुसऱ्याची दिसत असते. कावीळ झालेल्या माणसाला सगळं पिवळंच दिसतं. कावीळ झालेल्या माणसाला, ज्वर झालेल्या माणसाला साखर सुद्धा कडू लागते. दोष साखरेचा नसतो, शरीराचा दोष आहे. तसं गंधर्व माझ्या हनुमंतरायाला विचारू लागले. पुढचा प्रश्न ऐका.
ऐसा करीती कल्लोळ मिनले सभोवते सकळ ते देखोनी गोळांगोळ मधुर बोल बोलत.
उथळ पाण्याला आधी खळखळाट असतो. सारासार विचार करणारी माणसं विनम्र भावानं घेत असतात.
होय.
गंधर्व म्हणजे हाना, धरा, बांधा, मारा. एका क्षणापुरते असतात बरं हे माणसं, तुम्ही कधीही बघा, अनुभवाचे बोल. हनुमंतरायाने ह्या दोन हात जोडले, नतमस्तक झाले आणि बघा बोलावं कसं, साचाने मवाळ मिथुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, अशा मधुर स्वरामध्ये माझे हनुमानजी गंधर्वांना उत्तर देऊ लागले.
मिथुले
काय देतात?
जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणे किष्किंधासे राजधानी सुग्रीव राज चुडामणी तये स्थानी नांदत.
नाथबाबांनी गोड उदाहरण दिलं, जम्मू या द्वीपा माझी, म्हणजे पंढरपूर सगळ्याच्या आधी नव्हतं, चराचरात पहिलं पंढरपूरच होतं. या जम्बू द्वीपाच्या दक्षिण कोणी काय आहे? तिथं एक किष्किंधा नावाची नगरी आहे आणि त्या किष्किंधा नावाच्या नगरीचा राजा आहे सुग्रीव, आणि त्या सुग्रीव राजाचा मी प्रधान आहे.
किष्किंधासे राजधानी
रामाची ओळख आता नंतर करून देणार आहे, अगोदर राजाचे वर्तन करून देतोय. आणि म्हणून मी तिथून आलेलो आहे. कशासाठी आलो, काय करायचंय, याचं पुढचं उत्तर हनुमानजी देतात.
त्यासी सख्या श्रीरामेसे स्वामी मानी श्रीरामासे तन्मन अर्पिले भक्ती श्री वानरासे अति प्रेम.
हो, ऐका माय बापो सज्जनो, भक्ती असताना, प्रेम करत असताना आणि मैत्री करत असताना कशी केली पाहिजे? जनमित्र होई सकळाचा, अशुभ न बोलावे वाचा, संग न धरावा दुर्जनाचा, करीशी सायास संताचा.
अशुभ न बोलावे वाचा.
आणि म्हणून नाथांनी चराचरातल्या प्रत्येक जीवाला कसं जगावं, कसं वागावं, त्या प्रभू रामचंद्राबरोबर माझ्या स्वामीनं, माझ्या सुग्रीवानं काय केलं, मैत्री केली. आणि एकदा मैत्री किती करता सद्भक्तो याच्यात मतलब नाही, ती टिकून किती राहते हे सगळ्यात महत्वाचं आहे. प्रेम कुणावर किती करता माहित नाही, जन्मभर अपार असणारं प्रेम जुळा टिकून राहिला पाहिजे. आणि तसा माझ्या सुग्रीवानं प्रभू रामचंद्राबरोबर सख्य केलं आणि त्याच्यातून उतराई होण्यासाठी मी रामदूत म्हणून इथं आलेलो आहे.
राम रावणाचे रण युद्ध झाले अति दारुण, रावणे ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
हो, माझ्या हनुमंताला माहित का हे गंधर्व वाढवायला आले? पण राम भक्ताचा, निष्ठावान भक्ताचा स्वभाव असतो, प्राण गेला तरी बी हत्ता जान जाय मगर वचन न जाय.
होय.
चुकीचं सांगायचंच नाही, चुकीचं बोलायचं नाही. नाही स्वीकारलं आम्हाला तरी चालेल, पण वर्तुळाच्या आणि विचाराच्या कक्षेच्या बाहेर जायचं नाही. माझे हनुमानजी म्हणतात, राजा रामाचं आणि लंकेचा राजा रावणाचं युद्ध झालेलं आहे आणि त्या युद्धामध्ये माझ्या स्वामीचा भाऊ लक्ष्मण पडलेला आहे, त्याला वाचवायचंय. हा, कारण का मला जीवनदाता म्हणलंय माझ्या सख्यांनी, आणि म्हणून त्यांच्या शब्दाला मला तडा जाऊ द्यायचा नाही, आणि म्हणून मी जाणार आणि मी याच्यासाठी आलोय. त्यावेळेस गंधर्वाचं उत्तर काय मिळालंय का?
वाचवावया सुमित्रासी नेऊ आलो औषधीसी विघ्न न करावे आवासे नमन तुवासी मी करीतो.
पहिले दोन हात जोडलेत माझ्या हनुमंताने त्या गंधर्वाच्या समोर आणि विनम्र भावाने सांगतात, त्या लक्ष्मणाला त्या तुमच्या रावणानं ब्रह्मशक्ती मारलेली आहे आणि हे या वल्ली घेऊन जाण्यासाठी सुषेण वैद्यानं मला पाठवलंय, जाऊ द्या मला, अडवू नका, कारण लक्ष्मण वाचला तर माझ्या स्वामीला आनंद होणार आहे, मला अडवू नका. वारंवार विनंती रूपे माझे हनुमानजी गंधर्वाला समजावण्याचा प्रयत्न करतायत. काय म्हणू लागले ऐका.
उदया येता गबस्ती प्राण सांडील उर्मिला पती म्हणून औषधी मध्यरात्री नेऊ निश्चिते मी आलो.
गंधर्वाने एकाच ओळीमध्ये प्रश्नाचं उत्तर प्रश्न टाकला होता, त्याचं उत्तर चार ओळ्यामध्ये माझे हनुमंतराय देऊ लागले. माझ्या लक्ष्मणाला ब्रह्मशक्ती लागलेली आहे, जर लक्ष्मण नाही उठला तर माझ्या प्रभूला दुःख होईल, कारण त्याला एक आट आहे. सूर्योदय होण्याच्या अगोदरी वल्ली माझ्या हनुमंतराय म्हणतात लक्ष्मणापर्यंत पोहोचली तर लक्ष्मण उठणार आहे, नाही तर उठणार नाही. आणि म्हणून मी एक राम भक्त म्हणून तुमच्या पायाशी नतमस्तक होतो, मला जाऊ द्या, होऊ नका, अडचणीत आणू नका.
होय
चांगल्या माणसाला लय माणसं अडचणीत आणतात, बाहेर फिरणाऱ्या माणसाला कोणी काही बोलत नाही.
होय.
आणि म्हणून माझे हनुमानजी बोलू लागले. काय म्हणतात ऐका.
सुग्रीवे सहित वानर सकळ श्रीरामाचे किंकर माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
हो, संतांचा सल्ला आहे, माझ्या पामाराचा शब्द तुमच्यासाठी आहे, जगासाठी आहे. माणसानं कृतज्ञ बना, कृतज्ञ बनू नका. उपकाराची परतफेड नाही करता आली तर करू नका, पण अपकार तरी करू नका. हे किंकर झालेत प्रभू रामचंद्राचे. आणि ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. आणि म्हणून मी राजा सुग्रीवाच्या वतीनं इथपर्यंत आलोय आणि हे स्वामीचं काम करायचंय. कारण स्वामी काज गुरुभक्ती पितृवचन सेवापती. अरे हीच विष्णूची पूजा आहे. आमच्यासारख्या शिक्षकांनी निष्ठेनं आपलं काम केलं तरी ही विष्णूचीच पूजा आहे.
होय.
आता आम्ही शाळा सोडून देऊन जर शक्त्या सांगत बसलो तर हा परमार्थ नव्हे. हा वेळ मिळाल्यास फावल्या वेळात आम्ही करावं, आमचा छंद आहे. पण ज्याचं काम ज्याला नेमून दिले त्यानं ते काम करावं. तसं स्वामीचं काम करण्यासाठी मिळालेलं आहे. हनुमानजी म्हणू लागले, मला गोवू नका.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करुणे विघ्न पुढीलांशी करिता छळन रघुनंदन शोभेल.
जीवनातलं सार लक्षात घ्या. भक्ती भक्ती म्हणजे काय? निष्काम सेवा, निष्काम भाव ही भक्ती. आणि कर्म ही सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावता महाराजांनी देव त्यांच्याकडे आला, पण त्यांनी देव कुठं पाहिला? कांद्यामध्ये पाहिला, मुळ्यामध्ये पाहिला. तशा स्वरूपानं स्वामीचं कार्य करायला आलोय. स्वामीच्या कामात बाधा आणू नका हो. जर स्वामीच्या कामात बाधा आणताल तर निश्चितपणानं तुम्हाला त्या ठिकाणी कुठं जावं लागेल? नरकाला जावं लागेल. म्हणून मला माझी विनंती आहे तुम्हाला, जाऊ द्या मला, अडकू नका, गोवू नका. विनम्र भाव प्रकट हनुमानजी करू लागले.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
पंढरीनाथ भगवान की जय.
तुम्ही इकडं बसा.
थोड्या करायची
म्हणणं आहे की त्यांचं आता काही गरज नव्हती.
हा, आता
आणि आधीच म्हणलं महाराष्ट्राचे नामांकित.
नाही हो.